नमस्कार शतक मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव तर प्रथम व्हिडिओ अंदाज बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा बाजूची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघायला मिळतील चला तर मग ओळूया आपल्या व्हिडिओकडे शकेंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार सातशे पंचेचाळीस पंचे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे श आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये सरासरी दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये रेंटच कापसाला सहा हजार पाचशे पाच ते सात हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे शेतकमित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद